Latur जिल्ह्यातील भीमातांडा येथे संतापजनक आणि हृदयद्रावक घटना घडली. या संपूर्ण घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार उदगीर तालुक्यातील भीमातांडा येथील बालाजी बाबू राठोड या छत्तीस वर्षीय व्यक्तीला चार वर्षाची मुलगी आहे. बालाजी राठोड हा व्यसनाच्या आहारी गेला आहे. दुपारी चार वर्षाच्या त्याच्या मुलीनं चॉकलेटसाठी वडिलाकडे हट्ट धरला. दरम्यान याचा राग अनावर झाल्यानं रागाच्या भरात असलेल्या बालाजी राठोड याने साडीने स्वतःच्या चार वर्षाच्या मुलीचा गळा आवळून खून केला. आरुषी बालाजी राठोड ही चार वर्षाची चिमुकली गतप्राण होईपर्यंत आरोपीने मात्र साडीचा फास काही सोडला नव्हता. अखेर आरुषीची आई वर्षा घरी आल्यानंतर तिला प्रकार लक्षात आला. त्यानंतर तिने तात्काळ उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन गाठत पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली. तपासांती हा गुन्हा बालाजीनेच केला असल्याचं उघड झालं. उदगीर ग्रामीण पोलिसांचे पथक माहिती घेत असल्याची खबर बालाजीला लागली आणि तो पळून जात असतानाच त्याला तात्काळ अटक करण्यात आली. सध्या पोलीस या हृदयद्रावक घटनेचा पुढील तपास करत आहेत.